एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. कला शाखेमधून ग्रॅज्युएशनचं शिक्षण तो घेत होता. दुसऱ्या वर्षामध्ये तो शिकत होता. एका परिसरामध्ये राहत असताना, एक कॉलेजचं शिक्षण घेत असताना त्याच्या संपर्कात एक तरुणी आली, एकोणावीस वर्षीय. त्याच्यासोबत तिची ओळख झाली, दोघांचं बोलणं चाललं सुरू झालं, एकमेकांवर प्रेमसुद्धा झालं. आता हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले, भेटू लागले, बोलू लागले, नको ते कृत्य करू लागले. आता यांचं प्रेम एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. बघा आता जमाना कसा निघलाय, काय निघलाय, कशा पद्धतीनं निघलाय आणि कसं प्रेम झालं की काय काय घडतं या स्टोरीमध्ये तसंच एक धक्कादायक प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं सोशल मीडियाचा नाद लागतो, कमी वयामध्ये प्रेम होतं, पुढं काय करायचं काय नाही माहीत नसतं आणि त्यामधून कशा पद्धतीनं घडतं हे या संपूर्ण गोष्टीमध्ये समोर आलेलं आहे. त्या तरुणीला त्या तरुणाबरोबर, तरुणाला तरुणीबरोबर, दोघांना एकमेकांबद्दल प्रेम झालं आणि मग या नात्याची माहिती ती जी तरुणी आहे तिच्या घरच्यांना समजली आणि तिच्या घरच्यांना समजल्यानंतर तिच्या घरच्यांनी तिच्या प्रियकराला गोड गोड बोलून घरी बोलवलं. तुमचं प्रेम आमच्या दोघांना मान्य आहे, असं आहे तसं आहे म्हणून घरी बोलवलं आणि त्या तरुणाबरोबर धक्कादायक कृत्य केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे, घटना आहे, ते आहे ईशान्य दिल्लीच्या उस्मानपूर भागामध्ये घडलेलं. या ठिकाणी राहणारा एक वीस वर्षीय तरुण होता. दिल्ली विद्यापीठात कला शाखेमधून तो ग्रॅज्युएशन पूर्ण करत होता, दुसऱ्या वर्षामध्ये शिकत होता. आता त्याच ठिकाणी त्याच परिसरामध्ये राहणारी एक एकोणावीस वर्षीय तरुणी होती आणि त्या तरुणीबरोबर या तरुणाची ओळख झालेली होती. हा जो तरुण आहे त्याचं नाव आहे हिमांशू शर्मा. हिमांशू शर्माची ते एकोणावीस वर्षीय तरुणीबरोबर मैत्री झाली होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर हे मोबाईलवर बोलायचे, चॅटिंग करायचे आणि कुठंतरी आठवड्यातून एक दिवस बाहेर फिरायला जायचे आणि मग त्या ठिकाणी नाहीतर मग कुठंतरी रूम करून लॉज करून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नको ते कृत्यसुद्धा करायचे. आता तो वीस वर्षाचा होता, ही तरुणी एकोणावीस वर्षाची होती. दोघंजणंसुद्धा पाहिजे तेवढ्या हुशार किंवा मॅच्युअर झालेले नव्हते, पण तरीसुद्धा आता हे एकमेकांवर जीवापाड प्रेम करू लागले. मग अशा पद्धतीने हे एकमेकांच्या संपर्कात असताना तरुणी आहे तिच्या घरच्यांना हिच्या प्रेम प्रकरणाबद्दल माहिती मिळाली की त्यांच्या पोरीचं एका पोराबरोबर लफडं चालू आहे, असं चालू आहे, तो तिला फसवतोय, तिच्यासोबत लग्न करणार आहे असं जेव्हा त्या मुलीच्या घरी समजलं तेव्हा त्या मुलीच्या घरच्यांनी त्या तरुणाला गोड गोड बोलून घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर असं दाखवलं की जसं काय तिच्या घरचे संपूर्ण लग्नासाठी तयार झालेले आहेत. आता संपूर्ण तयार झालेले आहेत असं त्या तरुणाला दाखवलं. तरुण त्या तरुणीच्या घरी गेला, त्याला चहा पाणी पाजलं आणि चहा पाणी पाजल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुलीचे, त्या तरुणाचे, तरुणीचे मामा आले, तिचा बाप आला, भाऊ आला, त्याची आई आली तरुणीची, सगळे घरातले सात सदस्य आले आणि त्या सात सदस्यांनी त्या तरुणाला पकडलं आणि बेदमपणे मारहाण करायला सुरुवात केली. एवढी मारहाण केली, एवढी मारहाण केली की तो तरुण त्यामध्ये जागीच ठार झाला आणि जागीच ठार झाल्यानंतर त्याला त्या ठिकाणी एका ठिकाणी नेऊन कोंडून टाकलं आणि त्या ठिकाणी त्या मृतदेहाला ठेवण्यात आलं. पण मात्र जेव्हा इकडं तेरा जुलै रोजी तो जो तरुण आहे तो घरातून घाईघाईमध्ये निघाला होता. त्याच्या आईनं त्याला विचारलं होतं की तू नेमका कुठं जातोय, काय जातोय, तेव्हा तो एक महत्त्वाचं काम आहे म्हणून घरामधून घाईघाईनं निघून गेला होता. आता हिमांशू शर्माची जी आई आहे रजनी शर्मा, हिचा मुलगा नेमका घरातून घाईघाई तेरा जुलैला कुठं गेला याची कल्पना तिला वाटू लागली, पण तिनं काही जास्त उत्तर दिलं नाही. पण मात्र संध्याकाळ झाली तरी तो वापस आला नाही, म्हणून ती आजूबाजूच्या पाहुण्या रावण्यांना विचारून पाहिलं, तुमच्याकडे आलाय का, तुमच्याकडून आलाय का, कारण की हिमांशूचा फोनसुद्धा लागत नव्हता. मग त्यांना गांभीर्य वाटलं, काय झालं कसं झालं. तेवढ्यात त्या मुलींच्या घरच्यांचा फोन त्या महिलेला आला आणि तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे, खंडणीसाठी असे पैसे मागितले, अशी तक्रार रजनी शर्मा यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. मग जेव्हा या रजनी शर्मा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या, रीतसर तक्रार दाखल केली. रीतसर तक्रार दाखल केल्यानंतर ती जी तरुणी आहे, तिच्या घरचे जे सात जण आहेत या सगळ्यांना ताब्यात घेतलं, त्यांची चौकशी केली. तेव्हा समजलं की तरुणीनं त्याला नेमकं कसं बोलवलं होतं, काय बोलवलं होतं, ही चौकशी केली. तेव्हा समजलं की ती जी एकोणावीस वर्षीय तरुणी आहे आणि हा जो हिमांशू शर्मा आहे वीस वर्षीय, या दोघांची फक्त मैत्री होती आणि मैत्रीच्या नात्यामध्येच त्यानं त्या तरुणीला गोड गोड बोलून तिला प्रेमाच्या जाळ्यात फसवून तिच्यासोबत नको ते कृत्य केलं होतं. आणि हे सगळं करत असताना तिचे काही फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढलेले होते आणि तो फोटो आणि व्हिडिओ काढून तो त्या तरुणीला ब्लॅकमेल करायचा, धमक्या द्यायचा, म्हणून आम्ही त्याला धडा शिकवण्यासाठी घरी बोलवलं होतं. पण मात्र त्याला जास्त जोरात मार लागल्यामुळं त्याचा मृत्यू झालाय असं तरुणीच्या घरच्यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र त्यांनी ज्या पद्धतीनं आरोप केले आहेत ते आरोप खोटे आहेत असं हिमांशूच्या आईनं पोलिसांना सांगितलेलं आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस सखोल चौकशी करत आहेत, पण मात्र त्या तरुणीच्या जे सात जण घरचे सदस्य आहेत त्यामध्ये त्या तरुणीच्या आईचा सुद्धा समावेश आहे, यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.
पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, नेमकं खरं काय असतं, खोटं काय असतं, कोण काय म्हणतं हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता खरंच त्या तरुणानं त्या पोरीचे व्हिडिओ काढले होते का, किंवा त्या पोरीनं त्याला गोड गोड बोलून कशासाठी बोलवलं होतं, त्या तिच्या घरच्यांनी तिच्यावर दबाव टाकला होता, असे वेगवेगळे अंदाज समोर येऊ लागलेत. पण मात्र या ठिकाणी नेमकाच ग्रॅज्युएशनचं शिक्षण करणारा एकोणावीस वर्षीय, माफ करा वीस वर्षीय तरुणाचा जीव गेला आहे आणि एक धक्कादायक प्रकरण या ठिकाणी घडलेलं आहे. आता हे सगळं कशामुळं घडत असावं? सोशल मीडियामुळं घडतंय, कोणी म्हणतंय कशामुळं घडतंय, कोणी म्हणतंय नको तसे व्हिडिओ पाहण्याचा नाद लागला म्हणून घडतंय. नेमकं असे प्रकरणं का वाढलेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.